श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, होळीच्या आधी घरात या वस्तू घेऊन या, यामुळे तुमच्या आयुष्यातलं दारिद्र्य कायमचं संपेल. बघा, महाराष्ट्रासह देशभरात धुळीवंदन मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदा 25 मार्चला धुळीवंदन आहे, तर 24 मार्चला होलिका दहन होणार आहे. Holi साजरी करताना दहनाच्या दिवशी सर्वांच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. हा नैवेद्य होळीला देखील दाखवला जातो. त्यानंतर प्रसाद म्हणून सर्वजण पुरणपोळीचा नैवेद्य खातात. परिसरात अनेक ठिकाणी लाकडं, गौऱ्या गोळा करून होलिका दहन केली जाते. याला शिमगा असेही म्हणतात. होलिका दहन म्हणजे आपल्या घरातील, मनातील, आजूबाजूच्या वाईट विचारांचा नाश होय. आतापर्यंत आलेल्या सर्व अडचणी या अग्नीत सोडून पुढे जायचे असा अनेकांचा समज आहे. त्यामुळे होळीच्या दिवशी किंवा त्याआधी आपल्या घरात पुढीलपैकी काही वस्तू असणे फार गरजेचे आहे. या वस्तूमुळे तुमच्या घरात सुख, शांती आणि धनसंपत्ती भरभरून येईल. चांदी आणि सोने यामध्ये प्रत्येक व्यक्ती गुंतवणूक करत असतो. महाराष्ट्रात प्रत्येक सणाला विशेष महत्त्व आहे. सणाच्या दिवशी सोने खरेदी करण्याची परंपरा आहे. त्यामुळे तुम्ही भविष्यात सोन्याचा मोठा दागिना घेणार असाल, बनवणार असाल तर त्यासाठी प्रत्येक सणाला थोडं थोडं घेतलेलं सोनं कामी येईल. कासवाला फार महत्त्व आहे. जिवंत किंवा धातूपासून बनवलेला कासव नेहमी घरात असावा. घरामध्ये धनसंपत्तीची भरभराट व्हावी यासाठी बांबूचे रोप काम करते. काय करायचं आहे बघा, सुरुवातीला हे रोप तुम्ही घरात पाण्यामध्ये वाढवा. थोडी वाढ झाल्यावर रोप एका मातीच्या कुंडीत लावा. हे रोप जितकं वाढतं तितकी धनसंपत्ती आणि पैशाची भरभराट होते. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या घरी होळीच्या आधी हे रोप लावू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.